झोळंबे विठ्ठलवाडी येथील विठ्ठल रखुमाई मंदिराशेजारी एकोणतीस लाख रुपये खर्चून नव्यानं बांधण्यात आलेल्या भक्तनिवासाचं मोठ्या उत्साहात भाविकांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आलं. या कार्यक्रमादरम्यान बोलताना झोळंबे गावातील विकास कामांना आपण कधीच निधी कमी पडू देणार नाही आणि येत्या दोन वर्षात दोडामार्ग तालुक्याचा कायापालट नक्कीच होईल अशी ग्वाही आमदार दीपक केसरकर यांनी दिली. यावेळी आपल्या देशाची वाटचाल ही ईश्वर कृपेनं होतीये, परमेश्वराच्या इच्छेशिवाय मात्र काहीच होऊ शकत नाही असा विश्वास देखील आमदार दीपक केसरकर यांनी दाखवलाय. यावेळी व्यासपीठावर जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजन म्हापसेकर, दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण, दोडामार्ग शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, भाजपा तालुकाध्यक्ष दीपक गवस, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, भाजपा उपजिल्हाध्यक्ष राजू राऊळ, चंदू मळीक, संतोष नानचे, प्रकाश गवस, झोळंबे सरपंच विशाखा नाईक, उपसरपंच विनायक गाडगीळ, माजी सरपंच राजेश गवस, सुखाजी गवस, पांडुरंग गवस, शंकरराव गवस आदी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये आमदार दीपक केसरकर यांनी विठ्ठल मंदिरात भाविकांसोबत भजन करण्याचा आनंद घेतला. त्याचप्रमाणे झोळंबे आणि दोडामार्ग तालुक्याला दिलेल्या विकास कामांच्या निधीची माहिती देखील दिली. या भक्तनिवास लोकार्पण कार्यक्रमादरम्यान आमदार दीपक केसरकर, मनीष दळवी, अमित कल्याणकर, नवनीत देसाई यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ शीतल गवस यांनी केलं तर आभार प्रदर्शन उपसरपंच विनायक गाडगीळ यांनी व्यक्त केलं. कार्यक्रमादरम्यान बोलताना जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी झोळंबे गावातील ग्रामस्थांची आणि शेतकऱ्यांची विकासात्मक विषयांवर चर्चा करण्यासाठी लवकरच आपण परत येऊ असा विश्वास दाखवला. यावेळी गणेश प्रसाद गवस, राजन म्हापसेकर यांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त केलं.